Maharashtra live न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचं औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये मोठा पक्षप्रवेश संपन्न झाला. वसमत विधानसभेचे कार्यसम्राट आमदार राजूभैया नवघरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून हा पक्षप्रवेश झाला. त्यामध्ये वसमतचे भूमिपुत्र सेवानिवृत्त शहर अभियंता रमेश वाघमारे यांचाही आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये पक्षप्रवेश झाला. रमेश वाघमारे यांनी शहर अभियंता म्हणून सेवा करत असताना अनेक गोरगरीब जनतेचं काम केलं. अत्यंत अभ्यासू व्यक्तिमत्व, मनमिळाऊ रमेश वाघमारे यांचा स्वभाव आहे. त्यामुळे नक्कीच पक्षाला याचा फायदा होईल. त्यांच्यासोबत प्रभाकर देसाई काका, रामराव लांडगे, माजी पोलीस उपनिरीक्षक सुरेश वाघमारे, माजी पोलीस उपनिरीक्षक तसेच भारत पोपलाईट माजी ग्रामविकास अधिकारी प्रशांत मुळे, प्रज्वल मोरे, ऋषिकेश कदम, सदानंद पांडव यांचाही राजू भैया नवघरे यांच्या हस्ते पक्षप्रवेश करण्यात आला. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती तानाजी बेंडे पाटील, सामाजिक न्याय विभाग जिल्हा अध्यक्ष गौतमदादा दवणे, कृषी उत्पन्न बाजार समिती जवळा संचालक प्राध्यापक रमेश मानवते, माजी नगरसेवक सचिन दगडू, माजी नगरसेवक धनंजय गोरे, कार्याध्यक्ष नमुभाई, सामाजिक न्याय शहर अध्यक्ष भीमराव सरकटे, कार्याध्यक्ष संघरत्न इंगोले, उपजिल्हा रुग्णालय रुग्ण कल्याण समिती सदस्य व शहर उपाध्यक्ष रविराज डोळसे, विद्यार्थी अध्यक्ष नितीन जोगदंड, संदीप पवार, जगदीश देशमुख, विद्याधर भोसले, सय्यद मयूम, धम्मपाल काळे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. नवीन पक्षप्रवेश झालेल्या सर्व मान्यवरांना आमदार राजूभैया नवघरेंनी भरभरून शुभेच्छा दिल्या.
शहराचा विकाससाठी मी सर्व्हिसमध्ये पण काम केलेले आहे. त्यामुळे नगरपालिकेचा अनुभव असल्यामुळे मी शहराच्या विकासासाठी राजूभाई नवघरे आमदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करत राहील आणि राष्ट्रवादी काँग्रेस परिषदेमुळे राष्ट्रवादी काँग्रेसची प्रगती होण्याच्या दिशेने मी माझं कार्यरत काम राहील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.